नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर शासन निर्णय आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलींकरिता योजना सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलींकरिता जी काही योजना आहे सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आलेला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक सत्तर ऑब्लिक का पाच असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ता आणि आजच आलेला हा जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर का याबद्दलची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण या व्हिडिओसाठीचे संदर्भ जाणून घेऊयात. सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दहा अठरा ऑब्लिक प्रत क्रमांक शेहेचाळीस ऑब्लिक अर्थोपाय दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस असा आहे. यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे मित्रांनो तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक ऐंशी ऑब्लिक अर्थ तीन दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस असा आहे. यानंतर तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन पत्र क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक अर्थ तीन दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा चौथा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक सत्तर ऑब्लिक का पाच दिनांक सात आठ दोन हजार चोवीस असा आहे. मित्रांनो, हे सर्व आपण संदर्भ पाहिले आहेत. नेमकी प्रस्तावना काय आहे आणि ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय काय आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. पाहूयात सर्वप्रथम प्रस्तावना. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली किशोरवयीन मुलींकरिता योजना सबला या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पूरक पोषण आहार वितरित करण्यात येतो. या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्सा पन्नास पन्नास टक्के या प्रमाणात निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी निधी हा किती वितरित हा केला जाणार आहे तो सर्व आपण समोर पाहूयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली किशोरवयीन मुलींकरिता योजना सबला या यो केंद्र पुरस्कृत योजनेकरिता केंद्र व राज्य हिस्स्यासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक एक मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक चार प्रमाणे एकूण रुपये सात कोटी ब्याऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण जी काही रक्कम ही वितरित केली जाणार आहे ती म्हणजे की सात कोटी ब्याऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता केंद्र व राज्य हिस्स्याच्या खाली विवरणपत्रामध्ये दिल्याप्रमाणे वितरितही केल्या जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. चला तर संपूर्ण तक्ता आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण लेखा शीर्ष पाहूयात. यामध्ये बावीस छत्तीस पोषण आहार, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, यानंतर शून्य सात किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण, शून्य सात तेरा किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणाकरिता योजना सबला केंद्र हिस्सा पन्नास टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस अठरा शून्य दोन एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर. या लेखा शीर्षकासाठी जी काही एकूण दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये विद्यमान तरतूद जी काही आहे ती म्हणजे की एकूण सतरा कोटी पंधरा लाख एवढी ही तरतूद आहे. त्यापैकी एकूण तीन कोटी नव्वद लाख तीन हजार एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे एकूण तो म्हणजे की तीन कोटी एक्क्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर यानंतरचे लेखा शीर्ष आपण पाहूयात. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की शून्य सात चौदा किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणाकरिता योजना सबला राज्य हिस्सा एकूण पन्नास टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस अठरा अकरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर असे आहे. यासाठी एकूण जो काही विद्यमान तरतूद जी काही आहे दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील ती म्हणजे की सतरा कोटी एक लाख पन्नास हजार एवढी आहे. आणि यापूर्वी जी काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की तीन कोटी नव्वद लाख तीन हजार एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वि वितरित करावयाचा निधी आहे या लेखा शीर्षकासाठी तो म्हणजे की तीन कोटी एक्क्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. आणि एकूण जो काही अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे दोन्ही लेखा शीर्षासाठी दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील तो म्हणजे की चौतीस कोटी तीन लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि त्यापैकी जो काही एकूण निधी यापूर्वी वितरित केला गेलेला आहे तो म्हणजे की सात कोटी ऐंशी लाख सहा हजार एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण निधी वितरित करावायचा आहे तो म्हणजे की सात कोटी ब्याऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार एवढा जो काही निधी आहे तो दोन्ही लेखाशीर्ष मिळून हा वितरित केला जाणार आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण पाहूयात. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी एस एन ए खात्यावर जमा करून सदर निधी प्रचलित कार्यपद्धतीत विचारात घेऊन उपाययोजनात आणावा. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस, दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस व दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस चोवीस अकरा सत्तावीस बारा एकोणावीस चौतीस एकोणतीस तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे तो क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन हा जो काही संकेतांक दिसत आहे हा संकेतांक टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या डिस खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.